Gadchiroli जिल्ह्यातील सुरजागड येथील लॉयड मेटल कंपनीच्या लोहवाहतूक करणाऱ्या भरधाव ट्रकने चिरडल्याने एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे. मुलचेरा तालुक्यातील चिटुग्रुपा येथील अंदाजे चाळीस वर्षीय दशरथ सीताराम आत्राम या इसमाचा अपघातात मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर स्थानिक जनतेमध्ये प्रचंड आक्रोश असून लोहवाहतूक अजून किती बळी घेणार असा संतप्त सवाल विचारला जात आहे. मंगळवारी सकाळीच्या सुमारास झालेल्या या अपघातात दशरथ आत्राम हे रस्त्याने जात असताना लॉयड मेटल कंपनीच्या लोखंड घेऊन जाणाऱ्या ट्रकने त्यांना धडक दिली. या धडकेत आत्राम यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. जमावाने कंपनी प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोप करत जोरदार घोषणाबाजी केली. Gadachiroli जिल्हा खनिज संपत्तीने समृद्ध आहे, मात्र या लोहवाहतुकीमुळे स्थानिकांच्या जीवावर बेतत असल्याचा आरोप जनतेकडून होत आहे. खमनचेरू, बोरी, शांतिग्राम, लगाम यांसारख्या गावांमध्ये अशा प्रकारचे अपघात वारंवार घडत आहेत. ओव्हरलोड आणि भरधाव वेगाने धावणाऱ्या या ट्रकमुळे सामान्य जनतेला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. प्रशासन आणि शासन या गंभीर समस्येकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही जनतेने केला आहे. मृताच्या कुटुंबियांना कंपनीकडून एक कोटी रुपयांची भरपाई द्यावी आणि त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची व्यवस्था करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. जर कंपनीने ही मागणी मान्य केली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही जमावाने दिला आहे. प्रशासनाने तात्काळ या मार्गावरील ट्रक वाहतूक थांबवावी, अन्यथा मोठा आंदोलन उभारू असा इशाराही जनतेने दिला आहे. ब्युरो चीफ हस्ते भगत, S news Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता Gadachiroli.